G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
Karjat येथील अतिशय पुरातन असणाऱ्या जवळपास आठशे वर्षापूर्वीच्या नागेश्वर मंदिरामध्ये आहोत. आपण जर पाहिलं तर यावर्षी कर्जत शहर आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडल्याचं पाहावयास मिळतं. काल रात्री कर्जत शहर आणि परिसरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला. जणू काय ढगफुटी झाली अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याला पाहावयास मिळाली. या पावसाने बळीराजांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान ठिकठिकाणी झालं आहे. असं जरी असलं तरी आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत ते कर्जतमधील नागेश्वर मंदिर हे अतिशय पुरातन मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये या जोरदार पावसाने या ठिकाणी असणारी महादेवाची पिंड पाण्याखाली गेलेली आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर हे ही पिंड पाण्याखाली जाण्याची घटना ही कधी दिवसापासून आहे, यापूर्वी असा प्रकार घडला होता का, एवढं पाणी एवढा पाऊस कधी झालेला होता का, या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. हे आपण जर पाहत आहोत ते माझ्या सोबतचं असणारा अतिशय पुरातन मंदिर आहे आणि या मंदिराचे व्यवस्था पाहणारे व्यवस्थापक डॉक्टर उदय बलदोटा आपल्या समेत आहेत. आपण आधी त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण या ठिकाणी सर्व मंदिराची व्यवस्था पाहताय. ही जवळपास आपली दुसरी तिसरी पिढी आहे.
बरोबर.
आपण या ठिकाणी महादेवाची सेवा करता. काल जोरदार पाऊस झाला आहे. आपण जर पाहिलं तर आपल्या खाली ही जी पिंड आहे ती पाण्याखाली गेलेली आहे. पाणी आहे सभोवताली त्या पिंडीच्या. आता अशा जी घटना घडलेली आहे तसे तर आम्हाला अशी माहिती पाहिजे की अशी घटना यापूर्वी कधी घडलेली आहे का?
नाही, मी माझ्या वड वडील माझ्या ह्याच्या आधी वडील सेवा करायचे. वयाच्या सातव्या वर्षापासून मी येतो, पण पहिल्यांदाच मी पिंडीच्या बरोबर पाणी आलेलं मंदिरामध्ये पाहिलं. कोपऱ्यामध्ये हौदासारखा एक आकाराचा एक दोन बाय दीड दोन बायचा असा खड्डा आहे, त्याच्यात पाणी येत होतं. त्याच्यातून पाणी घेऊन आम्ही पूजा करायचो, पण इतकं पाणी वरती कधीच आलं नव्हतं. ते मी पहिल्यांदा बघतो आहे जवळजवळ पन्नास वर्षांनी, म्हणजे पन्नास वर्षापूर्वीपर्यंत मला माहिती, तिथपर्यंत तो इतकं पाणी आलं नव्हतं. म्हणजे पाऊस किती झाला असेल याच्यावरून समजतं.
आपण जर पाहिलं तर ही पिंड पाण्याखाली आहे. महादेवाला आज वरुण राजाने स्वतःहून या ठिकाणी आपण जर पाहिलं तर स्नान अभिषेक एक प्रकारे केलेला आहे. परंतु मला एक सांगा की हे जे मंदिर आहे आणि याची व्यवस्था आहे या ठिकाणी, आपण सांगितलं की पन्नास वर्षापूर्वी अशी घटना कदाचित घडली असावी, पन्नास वर्षात ऐकत नाही, परंतु आता हे जे पाणी आहे हे किती वेळ या ठिकाणी राहील आणखी आणि हे तुमच्या कधी लक्षात आलं?
मी आज या ठिकाणी लाईट फिटिंगचं काम चालू होतं त्यावेळेस मी आलो, त्यावेळेस मला वरती पाणी दिसलं. मी ह्याच्या आधी कधीच नव्हतं पाहिलं आणि म्हणून मला विशेष वाटलं आणि मी गावातल्या लोकांना सांगितलं, आमच्या सहकाऱ्यांना सांगितलं, सगळ्यांना सगळ्यांना विशेष वाटलं आणि ते आजच लक्षात आलं. ह्याच्या आधी कधी आलं नव्हतं, म्हणून आम्हाला ते विशेष वाटलं की इतका पाऊस झाला कर्जतला हे समक्ष बघायला मिळतं, कारण लेवल इतक्या वरती पाण्याची कधीच नव्हती आली कर्जतला.
बरं, आता आपण पाहिलं की मंदिराचा परिसर देखील अतिशय चांगला झालेला आहे, सुशोभित झालेला आहे. काय वाटतं?
हां, हे सर्व सामाजिक संघटनेने या ठिकाणी वृक्षारोपण केल्यामुळं मंदिर परिसराभोवती बी खूप झाडी आता बरीचशी मोठी झालेली आहेत. त्यामुळे दशक्रिया विधा घाटावर कावळे येणं वगैरे सगळ्या गोष्टी अनुकूल व्हायला लागल्या आहेत आणि याला आकर्षक स्वरूप या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यामुळं आणि शेजारी वनराई बी चांगल्या प्रकारे डेव्हलप केल्यामुळं सर्व सामाजिक संघटनेचा बी आभार मानतो की त्यांनी स्वतः येऊन पाणी घालून त्याला कंपाऊंड करून सगळ्या गोष्टी करून संरक्षण करून मोठी मोठी झाडं आत्ता केली आहेत. साधारण चार चार तीन तीन चार चार वर्षाची झाडं झालेली आहेत ती.
आपण पाहिले की धार्मिकतेबरोबरच या ठिकाणी आता पर्यावरणही चांगलं झालेलं आहे, परिसर सुशोभित झालेला आहे, पेविंग ब्लॉक वगैरे बसवले.
हां हां या ठिकाणी आमदार रोहित पवाराच्या सहकार्याने त्यांनी या ठिकाणी पेविंग ब्लॉक आणि द एकात्मतेचा ध्वज या ठिकाणी भगवा ध्वज त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. मागील वर्षी तो कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि त्याच्यामुळं अजूनसुद्धा सुंदर असं मंदिर या ठिकाणी कर्जतच्या वैभवात भर टाकेल अशा प्रकारचं मंदिर या ठिकाणी निर्माण झालं आहे.
आपण या ठिकाणी पाहिले की कर्जत येथील अतिशय पुरातन असणाऱ्या या मंदिरामध्ये काल झालेल्या जोरदार पावसाने या महादेवाच्या पिंडीला अभिषेक झालेला आहे आणि पन्नास वर्षांनी किंवा पन्नास वर्षापूर्वी कदाचित अशी घटना घडली असावी अशा पद्धतीची माहिती येथील व्यवस्थापक डॉक्टर उदय बोलदोटा यांनी दिलेली आहे. आपण या प्रेक्षकांसाठी या ठिकाणी हे अतिशय पुरातन असणारी पिंड आणि त्या ठिकाणी असणारं पाणी या ठिकाणी दाखवलं आहे. याचप्रमाणे मंदिराचा परिसर देखील आपण पाहिला तर अतिशय सुंदर आणि सुशोभित झाल्याचं पाहावयास मिळेल. न्यूज चॅनलसाठी अहिल्यानगर, गणेश जेवरे.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.